नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं जागा वाटपाआधीच प्रचाराला सुरुवात केली असून पक्षाकडून महाराष्ट्राच्या वॉर रूमची प्रभारी पदाची जबाबदारी शशिकांत सेंथिल यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. देशात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, ज्यामध्ये महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळालं असून राज्यात काँग्रेसने सर्वाधिक 13 जागा जिंकल्या. त्यामुळे काँग्रेस पक्षाला आलेली मरगळ ही दूर झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष जोरदार तयारी करताना दिसून येत असून काँग्रेसने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांच्या वॉर रूम प्रभारी पदाची जबाबदारी खासदार शशिकांत सेंथिल यांच्यावर सोपवली आहे. काँग्रेसने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वॉर रूमच्या प्रभारीपदी शशिकांत सेंथिल यांची नियुक्ती केली. पाहुयात कोण आहे शशिकांत सेंथिल ग्राफिक्सच्या माध्यमातून. शशिकांत सेंथिल यांनी कर्नाटकमध्ये IAS अधिकारी म्हणून काम पाहिले. UPSC परीक्षेत शशिकांत सेंथिल यांनी 9वी रँक मिळवली होती. 2019मध्ये त्यांनी IAS पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 2020मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. 2021मध्ये शशिकांत सेंथिल यांच्यावर तामिळनाडू विधानसभा निवडणुकीच्या सेंट्रल वॉर रूमची जबाबदारी देण्यात आली. त्यावेळी शशिकांत सेंथिल यांच्या कामानं राहुल गांधी हे चांगलेच प्रभावित झाले. राहुल गांधी यांच्या जवळील व्यक्तींमध्ये शशिकांत सेंथिल यांचा समावेश होतो. सध्या तामिळनाडूच्या तिरुवल्लूर लोकसभा मतदारसंघातून शशिकांत सेंथिल हे खासदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या वॉर रूमची जबाबदारी शशिकांत सेंथिल यांना देण्यात आली आहे. ते काँग्रेस पक्षाची प्रचाराची धुरा कशा प्रकारे सांभाळतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.